नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेमधील प्रमुख भूमिकेत दिसणारा शशांक केतकर ह्याने या वर्षाच्या सुरुवातीलाच त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली. शशांकने या वर्षाच्या पहिल्याच दिवशी तो लवकरच दुसऱ्यांदा बाबा होणार असल्याची माहिती चाहत्यांना दिली. यानंतर संपूर्ण कलाविश्वातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. आणि अखेर शशांकने त्याच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत त्याच्या घरी लक्ष्मीचं आगमन झाल्याची बातमी त्याने चाहत्यांना दिली आहे. अभिनेता शशांक केतकर याला मुलगी झाली आहे. आता खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झालं, घरात लक्ष्मी आली, असं म्हणत शशांक केतकर याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. शशांकच्या मोठ्या मुलाचं नाव ऋग्वेद असं आहे. तर आता हम दो हमारे दो असं म्हणत शशांकने त्याच्या मुलीचं नाव राधा असं ठेवल्याचं जाहीर केलं आहे. शशांकने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर पूर्ण कुटुंबाचा एक फोटो शेअर केला आहे. यावर प्रियंका, शशांक, ऋग्वेद आणि राधा अशी चौघांची नावं लिहिलेली पाहायला मिळत आहेत. शशांकने मुलगी झाल्याची गोड बातमी देताच त्याच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी तसेच कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.